तर बुलेटिनच्या सुरुवातीला बातमी आहे धुळ्यातल्या थराराची. धुळ्यामध्ये काल एक अपघात घडलेला होता, मात्र या बसमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता अशी धक्कादायक माहिती समोर येते. चालकाचं बसवरचं नियंत्रण सुटल्यामुळेच हा अपघात झाल्याचं सांगण्यात येतंय. परिवहन अधिकाऱ्यांनीच हा खुलासा केलाय. आपण या दृश्यांच्या माध्यमातून पाहू शकतो कशा प्रकारे हा सगळा थरार काल धुळे जिल्ह्यातल्या पिंपळनेरमध्ये घडला. प्रथमदर्शनी चालकाच्या प्रसंगावधानामुळे अपघात टळल्याचं सांगण्यात येत होतं, मात्र आता या चालकाचीच चूक असल्याचं परिवहन अधिकारी सांगतायत. पाहूया धुळ्यातल्या पिंपळनेरमध्ये नेमकं काय घडलं.
धुळ्यातल्या पिंपळनेरमध्ये बसचा थरार, प्रवाशांच्या जीवाशी खेळ. ब्रेक फेल नव्हे तर चालकाचा ताबा सुटला. परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांचा खुलासा. दृश्यांमध्ये दिसणारी ही बस आणि समोर असलेली कार, उपस्थितांच्या काळजाचा ठोका चुकवणारी ही घटना. धुळे जिल्ह्यातल्या पिंपळनेर गावाजवळ घडलेला थरार. नाशिकहून नंदुरबारच्या दिशेनं निघालेली परिवहन मंडळाची बस भरधाव वेगात आली आणि पुढच्याच क्षणी हे असं चित्र पाहायला मिळालं. बस समोर असलेल्या कार चालकाचं आणि बसमधल्या प्रवाशांचं नशीब बलवत्तर म्हणून त्यांचा जीव वाचला. सुरुवातीला बसमध्ये तांत्रिक दोष असल्याचं सांगण्यात आलं, पण परिवहन विभागाच्या अधिकाऱ्यांनी दिलेली माहिती अतिशय धक्कादायक आहे. तपासानंतर बसमध्ये कोणताही तांत्रिक बिघाड नव्हता असा दावा अधिकाऱ्यांनी केलाय. चालकाचं नियंत्रण सुटल्यामुळेच बस भरधाव वेगात डिव्हायडरवर चढली असंही त्यांनी म्हटलंय. आता या प्रकरणी परिवहन विभागानं चालकाची चौकशी सुरू केली आहे.
पिंपळनेरच्या पुढील टोलनाक्याजवळ नंदुरबार आगाराची बस क्रमांक एम एच चौदा बी टी अठरा झिरो दोन या गाडीला जो अपघात झाला, सदर अपघात हा यांत्रिक दोषामुळे झालेला नसून वा चा चालकाचे वाहनावरील नियंत्रण सुटल्यामुळे झालेले आहे. सदर बाबतीत तपासणी केली असता चालक वाहनाचे ब्रेक, नंतर स्टेअरिंग, क्लच इत्यादी सुस्थितीत आढळलेले आहेत आणि सदर वाहनावर चालकाचे नियंत्रण सुटल्यामुळेच चा चालकाच्या निष्काळजीपणामुळेच सदर अपघात घडलेला आहे. सदर चालकावर पुढील योग्य ती कारवाई करण्यात येईल.
अपघाताचा हा सगळा थरार सीसीटीव्हीत कैद झालाय. तपासानंतर यातल्या अनेक बाजू समोर येतील. मात्र एक छोटीशी चूकही अनेकांच्या मृत्यूला कारणीभूत ठरू शकली असती. त्यामुळे तुम्ही जर वाहन चालक असाल तर जरा दमानं घ्या, कारण प्रत्येक वेळी भरधाव वेगात असलेली गाडी नियंत्रणात येईलच असं नाही. Bhushan Ahire, Saam T V, Dhule.